आता आपण भेटणार आहोत धारूर नगर परिषदेचे एक कर्तृत्वप्रिय नगराध्यक्ष, जे दोन वेळा जनतेतून नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांच्या का कामाची अफाट लोकप्रियता यामुळं ते निवडून आलेले आहेत. साधारणतः दोन हजार एक साली जनतेतून जी निवडणूक झाली त्यावेळी स्व डॉक्टर स्वरूपसिंह हजारी साहेब हे नगराध्यक्ष म्हणून जनतेतून निवडून आले आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळा साली जेव्हा जनतेतून नगराध्यक्षपदाची पुन्हा निवडणूक झाली त्यावेळीही डॉक्टर स्वरूपसिंह हजारी साहेब हे जनतेतून बहुमताने निवडून आलेले आहेत. एक कर्तृत्वप्रिय चेहरा, एक कामाच्या प्रती आपले समर्पित भावनेनं काम करणारा चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. त्यासोबतच एक वेगळी अशी एक ओळख ओळख त्यांची सांगता येईल की कामाच्या बाबतीत तत्परता तर आहेच, त्यासोबतच भ्रष्टाचारापासून दूर पारदर्शक कारभारासाठी त्यांची एक वेगळी ओळख या ठिकाणी सांगितली जाते आणि त्या पद्धतीने ते वागतात सुद्धा असंही या ठिकाणी सांगितलं जात आहे. तर भेटूया डॉक्टर स्वरूपसिंह हजारी, नगराध्यक्ष धारूर यांच्याशी. धारूर नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून आपण गेल्या वीस वर्षापासून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम करत आहे. नेमकं काय आज आज जिल्ह्याचा मूड आहे?
आज साधारण प्रगट प्रचाराची सांगता झालेली आहे. तसं पाहता सुरुवातीचे पंधरा दिवस सुरुवातीचा कार्यकाळ आम्ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि युतीचे उमेदवार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ जेव्हा सगळा तालुका पिंजून काढला त्यावेळेस आम्ही विकासाचे मुद्दे या ठिकाणी मांडले आणि हे मांडत असताना विरोधकांच्या अशा लक्षात आलं की आता आपल्याकडे तर काही एक मुद्दा नाही, तर त्यांनी एक वेगळा अपप्रचार ह्या ठिकाणी करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये धर्माळ्याची जवळचीच एक अशी घटना असेल जी खोटी आणि अशा प्रकारचे अफवा उठ उठवून ह्या ठिकाणी एक जनसामान्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी केला. जातीचं राजकारण असेल आणि तत्सम गोष्टी असेल, हे सगळे हतियार वापरून विरोधकाकडून झालेले आहेत. पण ह्या बीड जिल्ह्याची जनता ही सुजाण आहे. आपण इतिहासामध्ये गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल की सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना प्रतिनिधित्व देणारी ही जनता खरं अर्थ खऱ्या अर्थाने राजकीयदृष्ट्या चोखंदळ आहे असं आपण या ठिकाणी म्हणू. आता प्रचार अंतिम टप्प्यात आला असताना आम्हाला असं म्हणायचं आहे की ही निवडणूकच जनतेने स्वतःच्या ताब्या ह्याच्यात घेऊन येत्या अठरा तारखेला एक निश्चय केलेला आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर प्रीतम गोपीनाथराव मुंडे यांना निवडून देण्याचा यांनी मनोमनी असं ठरवलेलं आहे. ह्याचं कारण म्हणजे केंद्र शासनामध्ये आपण पाहिलं मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे गरिबांना केंद्रस्थानी ठेवून ह्या ठिकाणी जे कामं झालेत, उदाहरणार्थ आपण पाहिलं तर ही मोफत गॅसचं वापर वाटप असेल कमी किमतीच्या, त्याच्यानंतर मग अन आरोग्याच्या योजना असतील त्या अनुषंगानं घर घर यो बिजली किंवा अजून त्या आपण पाहिलं की वैयक्तिक शौचालय असे एक ना अनेक कामं ह्या गोरगरिबांच्या ह्याच्यासाठी त्यांनी राबवले. थोडक्यात असं आपल्याला ह्या ठिकाणी म्हणावं लागतं की खऱ्या अर्थानं जसं मोदी साहेबांनी ह्या ठिकाणी संसदेमध्ये प्र प्रवेश करताना ह्या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त केलं होतं की आम्ही पाच वर्ष गरिबांना केंद्रस्थानी ठेवून यांनी काम करू आणि कमी काळामध्ये त्यांनी तो रिझल्ट दिला आणि लोकांना तो भावला. ही एक मोठी जमेची बाजू ह्या निवडणुकीमध्ये बघायला मिळाली. दुसरा विषय असा आहे की शेतकरी आणि शेतमजूर, शेतकऱ्यांसाठी हे आता परवा जानेवारीमध्ये जी योजना पंतप्रधान पी एम सन्मान निधी योजना ही फक्त एक वर्षासाठी नसून प्रत्येक वर्षी अल्पभूधारकाला या ठिकाणी सहा हजार रुपये देण्याचा जे योजना राबवली जात आहे आणि पहिल्या टप्प्यात दोन दोन हजार रुपये त्यांच्या खात्यावर पण वर्ग झालेले आहेत. आणि अशा प्रकारची योजना मला अजूनही ह्या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की आत्ताच ह्या निवडणुकीच्या दरम्यान दुसरा आमचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना एक खूप दिलासा देणारा निर्णय ह्या किंवा जाहीरनाम्याच्या माध्यमातून शा ह्या भारतीय जनता पार्टीने पुढं आणला, तो म्हणजे ही योजना फक्त अल्पभूधारकच नव्हे तर सर्व शेतकऱ्यांसाठी लागू करण्याचा मानस किंवा वचन हे वचननाम्यात त्याचा उल्लेख ह्या ठिकाणी केलेला आहे. आपण पाहिलं राष्ट्रीयत्व असेल किंवा सर्वसामान्य लोकांमध्ये ती भावना जागृत करण्याचं काम हा झोपलेला खंडप्राय जो देश आहे त्याच्यामध्ये जो मानस आहे त्याला चांगलं रूप देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. आपल्याला ह्या ठिकाणी आपण पाहिलं की राष्ट्र आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून किंवा राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ह्या शासनाने जे zero tolerance zero zero tolerance म्हणजे आतंकवादाशी कोणत्याही प्रकारची तडजोड न करता ह्या ठिकाणी त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याचं जे धोरण ह्या ठिकाणी अवलंबलं आणि म्हणूनच आपण मागे जाऊन पाहिलात की पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणतेही असे मोठे पुलवामा सोडता हे नागरी वस्तीमध्ये असे आतंकवादी कारवाया नाही झाल्या. या शासनाची जमेची बाजू अशी होती की कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचे आरोप पाच वर्षात विरोधकांना या ठिकाणी करता आलेले नाहीत केंद्र शासनाच्या बाबतीत. आणि संपूर्ण देशामध्ये मूलभूत सुविधा ह्याच्यावर जर नजर टाकली तर मला वाटतं विकास काय संपूर्ण ह्या देशाने पूर्ण स्वातंत्र्योत्तर इतिहासामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी पाहिला. या ठिकाणी तब्बल बारा लक्ष कोटी रुपयाच्या रस्ते ह्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग ह्याचं काम सुरू आहे. त्याच्यातले चाळीस हजारपेक्षा जास्त किलोमीटरचे रस्ते हे अतिशय उत्कृष्ट दर्जेदार ह्या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि उर्वरित जे आहेत ते प्रगतीपथावर आहेत. अशा प्रकारचं एक मोठं काम ह्या ठिकाणी सुरू आहे. रेल्वेचेही कामं ह्या ठिकाणी दहा हजार लक्ष लागतीने ह्या ठिकाणी पुढं झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे कामं प्रति प्रगतीपथावर आहेत. नद्या जोडण्याचा कार्यक्रम हे फक्त स्वप्न नसून साधारण ह्यासाठी पण साडेपाच लक्ष हे ठिकाणी निधी उपलब्ध करून पाच राज्यामध्ये या योजनेचं काम सर्वेक्षण आणि इतर माध्यमातून सुरू झालेलं आहे. आणि असं आपण पाहिलं ह्या देशा ह्या बीड जिल्ह्याचे ज्या खासदार आहेत ह्या अपघातानं जरी आलेला असला तर कधीकधी आपण असं म्हणू की अपघात ही कधीकधी चांगली बाब होते आणि त्या अपघातातून एक चांगलं सोज्वळ, सुस्वभावी, सुशिक्षित आणि जे जमतंय ते चांगलंच करायचं, कुणाही कुणाचंही वाईट न करणारं नेतृत्व तरुण ह्या ठिकाणी आपल्याला मिळालं आणि परत पक्षाने ह्या ठिकाणी त्यांनाच संधी दिली. मला ह्या ठिकाणी त्यांनी केलेले कामं ह्या ठिकाणी आपल्याला माहीत आहेत. संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अकरा राष्ट्रीय महामार्गाचं जाळं ह्या ठिकाणी विणण्याचं काम त्या कार्यकाळा त्यांच्याच कार्यकाळामध्ये झालं आहे. या ठिकाणी दुसरी गोष्ट अशी की रेल्वेचा मुद्दा आहे तो गाजत होता, पण तो गाजून गाजून थंड झाला. आता सोलापूरवाडीला ही रेल्वे धावत हे जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आहे. दोन हजार एकवीसच्या एकोणीसच्या शेवटपर्यंत ती बीड जिल्ह्यात धावणारच आहे. ह्याच्यात आता कोणाच्याही मनात तीळ मात्र शंका नाही. आपण पाहिलं त्यासाठी अठ्ठावीसशे म्हणजे दोन हजार आठशेपेक्षा जास्त कोटी निधी हे ठिकाणी वर्ग झाला. यावेळेस आपण पासपोर्टच्या कार्यालयाबद्दल पाहाल तर त्या दृष्टीनंही या ठिकाणी मोठं काम एक सर्व ठिकाणी पासपोर्ट कार्यालय झालं नाहीत, पण बीड जिल्ह्यामध्ये हे झालेलं आहे. आणि धारूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराबद्दल ह्या ठिकाणी सांगायचं झालं तर ह्या बीडच्या खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी हा ऐतिहासिक जो किल्ला आहे त्या किल्ल्याला ह्या ठिकाणी मागच्या ह्या टप्प्यामध्ये जवळजवळ पाच कोटी केंद्रीय पुरातत्व वास्तू संरक्षण ह्या खात्याकडून ह्या ठिकाणी प्राप्त झाले आणि त्या अनुषंगानं ह्या पुरातत्व वास्तूचा चेहरा बदलण्याचं कामही ह्या ठिकाणी जोरानं सुरू आहे. आणि धारूर शहर बालाघाटाच्या कोपऱ्यामध्ये कुठंतरी असं होतं वसलेलं, ते आता राष्ट्रीय महामार्गावर आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी च्या ह्या केंद्र शासनाने केलं आहे. इतर माध्यमातून सांगायचं झालं तर धारूर नगरपालिकेला आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये केव्हाही निधी एवढा मोठा आला नाही. ठोक तरतुदी अंतर्गत ह्या ठिकाणी वीस कोटी रुपये ह्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल, तळ्यांचं सुशोभीकरण असेल आणि इतर ज्या वास्तू आहेत त्याचं संवर्धन किंवा अजून त्याच्या देख दु दुरुस्त्या असतील, अशा सर्व बाबींसाठी ह्या ठिकाणी आत्तापर्यंत नामदार पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री.
श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी असं स्वतःचं गाव म्हणून ह्या ठिकाणी लक्ष दिलं, स्वतःची नगरपालिका म्हणून ह्या ठिकाणी मोठा निधी वर्ग केला आहे. अशा प्रकारची एक नाही अनेक कामं या ठिकाणी झालेले आहेत. म्हणूनच जनतेने ही निवडणूक हातात घेऊन येत्या अठरा तारखेला मला खात्री आहे की शहरामधून नेहमीपेक्षा जास्त मतांची या ठिकाणी आघाडी भारतीय जनता पार्टीला मिळणार, याबद्दल माझ्या मनात तरी काही ह्या ठिकाणी मी असं आव्हान करतो की साधारण आपण पाहिलं ह्या आपल्या ई व्ही एम मशीनवर छत्तीस असे उमेदवार आहेत आणि एक ऑप्शन आहे नोटाचं. तर मी सर्व नागरिकांना या ठिकाणी आव्हान करतो की आपण येत्या अठरा तारखेला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, रासप युतीच्या डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना यांच्या नावापुढील कमळाचं बटन दाबून ह्या ठिकाणी त्यांना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्या आणि आपण नोटाचा वापर ह्या ठिकाणी टाळावा अशी सुजाण नागरिकांना ह्याच्यासाठी विनंती करतो की बेस्ट पॉसिबल जे ऑप्शन आहे ते आपण निवडलं तर वर्स्ट पॉसिबल जे आहे ते मागं राहतात. म्हणून ह्या ठिकाणी एक विशेष अशी विनंती मी मत मतदारांना करतो की ह्या ठिकाणी आपण नोटाचा वापर ह्या ठिकाणी टाळा.